पोर्ले तर्फ ठाणे येथे झालेल्या खून प्रकरणातील फ़रारी आरोपींना अटक. कोल्हापूर पोर्ले तर्फ ठाणे येथे विकास आनंदा पाटील वय वर्ष चाळीस राहणार पोर्ले तर्फ ठाणे याच्या खून प्रकरणातील फ़रारी झालेले मुख्य सूत्रधार युवराज शिवाजी गायकवाड वय वर्ष चौतीस राहणार पोर्ले, शरद बळवंत पाटील वय वर्ष सत्तावीस राहणार पोर्ले, सोमनाथ संभाजी वरुटे वय वर्ष सत्तावीस राहणार आरे आणि ओंकार संभाजी वरुटे वय वर्ष पंचवीस यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने केर्ली फाटा येथे अटक करून त्यांना पन्हाळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अधिक माहिती अशी की पोर्ले तर्फ ठाणे येथे विकास आनंदा पाटील याचा रविवार दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास झालेल्या मारहाणीत त्याचा खून झाला होता. हा खून याच गावातील आर्मीत असलेल्या युवराज शिवाजी पाटील याने आपल्या साथीदारांच्या मदतीने खून करून पसार झाला होता. या प्रकरणी त्याच्यावर पन्हाळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या पथकाला सदरचे आरोपी युवराज शिवाजी गायकवाड आणि ओंकार वरुटे या दोघांना केर्ली फाटा येथे असल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी तेथे जाऊन या दोघांना ताब्यात घेतले, तर संभाजी वरुटे आणि शरद पाटील यांना त्यांच्या गावातून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खून केल्याचे निष्पन्न झाले. त्यांना अटक करून पन्हाळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांसह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.